City News, वसा जनसेवेचा.
डोंगर खंडाळा येथील सामूहिक चौदा एकर जमीन खरेदी प्रकरणात नियमबाह्य प्रकार उघडकीस येत असून महसूल व नोंदणी विभागासह पोलीस प्रशासन अधिकाऱ्यांच्या भूमिकेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सामायिक सातबाऱ्यातील जमिनीची खरेदी करताना बहुचर्चित मंडळ अधिकारी विजय दत्तात्रय टेकाडे यांनी सातबाऱ्यावर खोटी नोंद केल्याचा आरोप असून त्या नोंदीवर हरकत असतानाही खरेदी प्रक्रिया पुढे रेटण्यात आल्याचे स्पष्ट होत आहे. या खरेदीसाठी नियमानुसार आवश्यक असलेली संपूर्ण माहिती व कागदपत्रे सादर न करता अर्धवट व कथित बनावट कागदपत्रांच्या आधारे व्यवहार पूर्ण करण्यात आल्याचा आरोप तक्रारकर्ते राहुल मीननाथ तारे व त्यांच्या परिवाराने केला आहे. या संदर्भात त्यांनी जिल्हा उपनिबंधक कार्यालयात वारंवार पत्रव्यवहार करून आक्षेप नोंदवले, मात्र या आक्षेपांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात आले. इतकेच नव्हे तर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारींवर आजतागायत कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. प्रश्न असा आहे की स्पष्ट पुरावे, लेखी तक्रारी आणि अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणाचे दाखले असतानाही प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी गप्प का आहेत? या संपूर्ण प्रकरणाला अधिक गंभीर वळण मिळाले आहे, कारण दिलेल्या तक्रारीत सिद्धार्थ भंडारे, उपजिल्हाधिकारी पुणे विभाग तसेच सामाजिक न्यायमंत्री नामदार संजय शिरसाट यांचे ओ एस डी यांचा समावेश असल्याचे नमूद करण्यात आले आहे. त्यामुळेच काही दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याऐवजी प्रकरण दडपण्याचा प्रयत्न होत असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. चौदा एकर जमीन प्रकरणात नेमकी कोणाची पाठराखण सुरू आहे? कायद्याच्या वर अधिकारी आहेत का, की राजकीय वजनामुळे नियम पायदळी तुडवले जात आहेत? आता या प्रकरणात वरिष्ठ स्तरावरून तातडीने चौकशी होणार का, की सत्य कायमच कागदातच गाडले जाणार, हा सवाल जनतेतून उपस्थित होत आहे. तक्रारकर्ते न्यायासाठी लोकप्रतिनिधी व प्रशासनाकडे सतत पत्रव्यवहार करीत असून तक्रारीत उपजिल्हाधिकारी तथा ओ एस डी सिद्धार्थ भंडारे यांची चल अचल संपत्तीची उच्चस्तरीय चौकशी करून मला व माझ्या परिवाराला न्याय मिळवून द्यावा, अशी दिलेल्या तक्रारीत तारे परिवार मागणी करत आहे. तारे परिवाराला जोपर्यंत न्याय मिळत नाही, आम्ही आमच्या बातमीपत्रातून दिलेल्या पुराव्यांच्या आधारावर प्रशासनाकडे हा विषय लावून धरू. जो कोणी या प्रकरणात दोषी आढळेल त्यावर कडक कारवाई होत नाही, हे सत्र असेच सुरू राहणार.
त्याचा शेतीचा वाद चालू आहे याच्यात आणि त्याच्यामध्ये त्याला सुद्धा स्वतःला पार्टी केलेली आहे सिद्धार्थ भंडारेला. तोही त्याच्यामध्ये बावीस नंबरची पार्टी आहे, एकवीस नंबरची पार्टी आहे सिद्धार्थ भंडारे. असता असताना लीज पेंडन्सी ॲग्रीमेंट केलेलं असताना सुद्धा त्यांनी त्या शेतावरती त्या शेताची पंधरा जानेवारी दोन हजार एक पंचवीसला खरेदी खरेदी करून घेतली. आमचा सातबारा हा संपूर्णपणे सामायिक सातबारा आहे. सातबारा आमच्या शेतीचं कुठलंही वाटणी पत्रक झालेली नाही, कुठली वाटणी झालेली नाही आहे. सगळी अनडिवायडेड शेती आहे आणि शेती माझे वडील, माझे आजोबा आणि मीच करतो आहे. आज जवळपास शंभर वर्षापासून आमच्या ताब्यात ती शेती आहे आणि आम्ही ती शेती वाहतोय. आणि त्या शेतीत ज्यांनी ती ज्यांच्याकडून ती शेती त्यांनी विकत घेतली त्या लोकांनी पूर्वीच याच्यावरचे हक्क सोडले आहेत. त्याबाबत आमचा कोर्टामध्ये वाद चालू आहे.
आणि हे असताना देखील त्यांनी ती त्याच्या मावस भाऊ जो आहे महेंद्र नारायण राऊत याच्या नावाने त्यांनी ती निनावी प्रॉपर्टी खरेदी केलेली आहे. आणि ती महेंद्र नारायण राऊतच्या नावाने ती निनावी प्रॉपर्टी खरेदी करून त्या त्याच्यामध्ये.
दोन जुलैला ताबा घेतला जबरदस्ती.
एक मिनिट. तुम्ही सुरुवात तुमचा.
जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, सिटी न्यूज.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.